नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत वैष्णवगडावर आषाढी एकादशी निमित्त खास साजरा करण्यात आलेला सोहळा याचा एक विशेष रिपोर्ट. डॉक्टर हुशे दाम्पत्यांच्या हस्ते सपत्नीक श्री क्षेत्र वैष्णवगड येथे महापूजा झाली. सोबतच मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वाटप देखील झाले. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. विदर्भाचे प्रति पंढरपूर म्हणजे सिंदखेड राजा तालुक्यातील सुप्रसिद्ध श्री क्षेत्र वैष्णवगड येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. गडावर पहाटे 4 वाजल्यापासून महापूजेला प्रारंभ झाला असून यावेळी पूजेचा मान सामाजिक तथा वैद्यकीय क्षेत्रातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप हुशे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त देण्यात आला. सोबतच निमगाव वायाळ येथील रहिवासी असलेले डॉक्टर हुशे व स्त्री रोगतज्ञ डॉक्टर सौ अंजली हुशे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. भेटला विठ्ठल माझा या टाळ मृदुंगाच्या गजरात तर हरिपाठाच्या सुरात भक्तिभावाचे वातावरण महिला भक्तांसह पोलिसांच्या वर्दीतील महिलांनी देखील भन्नाट फुगडी खेळून भाविक भक्तांची मने जिंकली. हजारो भाविक भक्तांच्या मुखातून विठ्ठल नामाचा जयघोष करण्यात आला. महापूजेदरम्यान सहाय्यक उपनिबंधक डॉक्टर उमेशचंद हुशे, राजेंद्र हुशे, खुनालवार नागरे, डॉक्टर शिवानंद जायभाये, डॉक्टर विलास खुरपे, संजय सांगळे यांच्यासह सामाजिक तथा राजकीय मान्यवर मंडळींनी दर्शनासाठी उपस्थिती लावली. यावेळी सिंदखेड राजा विधानसभेचे आमदार मनोज कायंदे यांनी देखील बळीराजा सुखावला पाहिजे यासाठी पांडुरंगाचरणी साकडे घातले व चालू पावसाळी अधिवेशनात प्रति पंढरपूर वैष्णवगडाची पूजा विकासाच्या दृष्टीने पालकमंत्र्यांच्या हस्ते व्हावी अशी मागणी करणार असल्याचे News Marathi 24x7शी बोलताना त्यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते विनोद वाघ यांनी देखील आवर्जून हजेरी लावली होती. यावेळी डिग्रस, निमगाव, वायाळ, हिवरखेड पूर्णा, राहेरी, बारलिंगा, पळसखेड, चक्का, जळगाव, निमगाव, वायाळ, सावंगी, वाघजाई येथील दिंड्यांचे वैष्णवगडावर आगमन झाले. यावेळी रामेश्वर मंदिर संस्थान सिंदखेड राजा यांच्या वतीने शहरातून मिरवणूक काढण्यात आली व संत सावता महाराज मंदिराजवळ पारंपरिक रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्यातही पोलीस वर्दीतील महिलांनी भाविक भक्तांसह फुगडीचा आनंद लुटला.
भाविकांची सेवा म्हणजे श्रींची सेवा मानत सामाजिक तथा वैद्यकीय क्षेत्रातील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर प्रदीप हुसे व स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अंजली हुसे यांनी भाविकांची आरोग्य तपासणी करून गरजूंना औषध वाटप देखील केले. प्राथमिक आरोग्य केंद्र आडगाव राजाच्या वतीने ही येथे सेवा देण्यात आली होती. यावेळी वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर, आरोग्य सेवक, सेविकांसह आपत्कालीन 108 रुग्णवाहिका पण भाविक भक्तांच्या सेवेत रुजू झाले होते. भाविकांची गर्दी बघता उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनात पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त देखील ठेवला होता. वैष्णवगड समितीच्या वतीने भाविकांना मोफत फराळ व चहा वाटप करण्यात आले. दर्शनासाठी मंदिर व्यवस्थापनाने स्वयंसेवकांची नेमणूक करण्यात आली होती. शेवटच्या टोकापर्यंत भाविकांना दर्शन मिळावे याची संपूर्ण दक्षता व्यवस्थापन समितीने घेतली होती. श्री क्षेत्र वैष्णवगड आजच्या दिवशी केवळ दर्शनाचे ठिकाण न राहता भक्ती, समाजसेवा आणि संघटित व्यवस्थापनाचे केंद्रबिंदू ठरले आहे. डॉक्टर हुसे दाम्पत्यांनी सेवा हीच श्रींची पूजा हे तत्व स्वरूपात उतरवत आपल्या कार्यातून श्रद्धेला विज्ञानाची जोड दिली. सामाजिक बांधिलकी, आध्यात्मिक श्रद्धा आणि शिस्तबद्ध नियोजन अशा त्रिसूत्रींवर आधारित हा उत्सव भाविकांच्या मनात कायमचा कोरला गेला. या उपक्रमाचे सर्वत्र भाविकांकडून खूप कौतुक होत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांच्यासह ब्रह्मानंद वाकोडे, श्रीधर चाटे, बाबासाहेब कुटे यांनी.
विसरू नका माझं सांगत असे तुझा पांडुरंगा या न्यायाप्रमाणे श्री क्षेत्र विदर्भाची प्रतिपंढरी असलं श्री क्षेत्र वैष्णवगड या ठिकाणी आज हरिभक्तपरायण सानप गुरुजी यांच्या उपस्थितीमध्ये हा आषाढीचा सुख सोहळा या अनेक भाविकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. अनेक पंचक्रोशीतील अनेक दिंड्या या ठिकाणी जवळपास 70 ते 80 दिंड्या या ठिकाणी या श्री क्षेत्र वैष्णवगडाच्या उत्सवामध्ये सामील झाल्या आहेत. अनेक भाविक भक्तगण या सुख सोहळ्यासाठी या ठिकाणी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणी मोठ्या गुण्यागोविंदानं सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आलेत. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी विविध जाती धर्माच्या पंथाच्या अनेक दिंड्या या ठिकाणी सहभागी झाल्यात. त्याचबरोबर या ठिकाणी फराळाचं अन्नदान या ठिकाणी जवळपास 60 ते 70 क्विंटल फराळाचं या ठिकाणी अनेक भाविकांच्या पंचक्रोशीतील अनेक भाविकांच्या अर्थसहाय्यामधून या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फराळाचं खूप मोठं वाटप या ठिकाणी केलं जात आहे. या ठिकाणी जवळपास प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी 70 ते 80 हजार भाविकांचा या ठिकाणी प्रवाह आपणा डोळ्यासमोर बघताना दिसतो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचं जे कार्य आहे ते आमचे विभागाचे उपविभागीय अधिकारी मनीषाताई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या देगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल, या विभागातून अनेक गृह खात्याचे जे कर्मचारी आहे ते सर्व या ठिकाणी त्यांची सेवा चोख बजावत आहे आणि याचा आनंद घेताना या ठिकाणी भाविक भक्त आपणाला दिसत आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं आयुष्य सुख समृद्धी आणि भर.
हा रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी निमित्त जालना हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रदीपजी हुशे साहेब यांनी आणि त्यांच्या धर्मपत्नी यांनी आपल्या वैष्णवगडावर विठ्ठल रुक्मिणीची आषाढी एकादशी निमित्त महापूजा केली आणि योगायोग असा आहे की त्यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. तर डॉक्टर साहेब, आम्हाला एक सांगा की आज आषाढी एकादशी आणि आपला वाढदिवस हा दुग्ध शर्करा योग आणि विठ्ठल रुक्मिणीचे महापूजेचा मान याबद्दल तुम्ही काय बोलाल आणि विठ्ठलाकडे आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं काय मागणं मागितलं आहे?
हा दुग्ध शर्करा योग मला वाटतं हे पांडुरंगानेच घडवून आणलेला आहे. त्यांनीच आपल्याला हे आयुष्य दिलेलं आहे, त्याच्या चरणी आपण हे आयुष्य अर्पण केलेले आहे. त्या पांडुरंगाकडे एकच मागणं आहे की यावर्षी पाणी पाऊस चांगला पडू दे आणि बळीचं राज्य जे आहे ते चांगलं सुखाचं होऊ दे. बळीराजाला कसलीही चिंता येऊ देऊ नकोस. आणि हा भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. सर्व शेतकरी वर्गाला कुठल्याही प्रकारचा त्रास न व्हायला पाहिजे, हीच या पांडुरंगाच्या चरणी आज आम्ही मागणी केलेली आहे.
प्रति पंढरपूर मानल्या जाणारं श्री क्षेत्र वैष्णवगड नानाच्या निष्काम सेवेतलं एक फार मोठं कार्य नानाच्या जीवनामध्ये घडलेलं आहे. तीर्थीची अपेक्षा स्थळी वाढे धर्म, जाणावे ते वर्म बहुपुण्य, बहुबरी ऐशी भाविकाची जोडी, काळ नाही घडी जात वाया, या उक्तीप्रमाणे हा वैष्णवगड उभा राहिलेला आहे. प्रत्येक गोर गरिबाच्या एका एका कणातून हा वैष्णवगड उभा राहिलेला आहे. आणि वैष्णवगडाच्या बाबतीत सगळे सेवेकरी, कोणी कोणा अधिकारी नाही, सगळे सेवेकरी आहेत. आणि वैष्णवगडाला मदत म्हणून पोलीस स्टेशन या सर्व मंडळीचं अत्यंत मोलाचं सहकार्य आहे. आजची जी महापूजा झालेली आहे, डॉक्टर हुशे साहेब सपत्नीक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही पूजा झालेली आहे. फराळाचं सगळ्यांच्या सहकार्यातून जवळपास 30 क्विंटलची उसळ, सगळ्यांना चहा आणि फराळ दर्शन झाल्याबरोबर मिळत आहे. आणि आषाढी कार्तिकी विसरू नका मग सांगत असे गुज पांडुरंग या उक्तीप्रमाणे फार मोठा आनंदात इथं सोहळा सुरू आहे. परिसरातून सगळे भाविक इथं बिलकुल दिंड्या उपस्थित आहेत.
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र वैष्णवगड येथे भाविकांची मांदियाळी जमा झालेली आहे आणि या वैष्णवगडामध्ये आपण बघितलंय की दर्शनासाठी किती लोकांची गर्दी झालेली आहे. आणि आता आपण आहोत वैष्णवगडाचे सेवेकरी, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. तर माऊली, एक सांगा की आपल्या या वैष्णवगडाची स्थापना केव्हा झाली?
2012 पासून स्थापना झाली. रजिस्टर्ड संस्था आहे, पारदर्शक व्यवहार आहे संस्थेचा. सर्व संस्था म्हणजे कोणताही पावतीशिवाय कोणतंही होत नाही. पेटी फुटली सुद्धा तिथं पंचनामा केला जातो आणि अवर आपलं हे तुमचं ऑडिट CA मार्फत होतं संस्थेचं पूर्ण.
ही देणगी कुठून जमा होते?
ही देणगी जनतेतून जमा होती सर्व गोरगरीब लोकांकडून.
या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन केलं जात आहे.
हो, सप्त्याचं केलं जातं फेब्रुवारीमध्ये.
फेब्रुवारी महिन्यामध्ये. आणि आता जी समजा आज जो आषाढी एकादशी निमित्त खर्च आहे तो कोण करतंय?
सर्व वर्गणीतून होतो, सर्व लोक वर्गणी देतात.
आणि या वैष्णवगडाच्या स्थापनेची संकल्पना कोणी मांडलेली आहे?
ह ब सानप गुरुजी.
आणि यामध्ये आपण सांगितलंय जनतेच्या याच्यामधून पैशामधून सगळं काम होतंय. आणखी आपल्या यापुढे भविष्यामध्ये आणखी काय प्लॅन आहेत की या वैष्णवगडामध्ये आणखी काय काम गोष्टी करणं कमी आहेत आणि ते आपलं करण्याचा प्रयत्न आहे?
खूप मोठे, खूप मोठे 100 कोटीचं प्रपोजल आहे आमच्याकडं. आम्ही 100 म्हणजे 10 एकर जमीन आता संस्थेची झालीच आहे, तर 100 कोटीचं प्रपोजल आहे. ते खूप मोठं हे करायचं, त्याचं बनवायचं. संस्था, कॉन्व्हेंट, मुलांना तिथं तिथं मंगल कार्यालय वगैरे सर्व सुरू करायचं.
लोकांचं सहकार्य कसं मिळतंय?
अजून एकदम चांगलं सहकार्य देते. आज जमीन घ्यायची तर लोकांनी 28 लाख रुपये एका एक महिन्यात गोळा झाले आणि ते बी म्हणजे जूनमध्ये ज्यावेळेस त्या शेतकऱ्याला पैसा नसतो अशा परिस्थितीत त्यांनी पैसे दिले आपल्याला.
एकंदरीत आपण पाहतोय या वैष्णवगडासाठी वैष्णवगडावर लोकांचं अतोनात प्रेम आहे आणि या प्रेमापोटी लोक म्हणजेच अर्थात भाविक जो लागेल तो खर्च या गडासाठी द्यायला तयार आहे. पेश करा, पेश करा.
संस्थेला ब वर्ग मिळालेला आहे आणि गव्हर्नमेंटचा, आणि त्याच्यानंतर भक्तनिवास झालेलं आहे आणि संस्थेची प्रॉपर्टी जवळजवळ 5-5.5 कोटीची याच्या 31/3/2025 पर्यंत 24 पर्यंत झाली. त्याच्यानंतर आता वाढ झाली आहे प्रॉपर्टीमध्ये आणि सर्व संस्थेच्या मालकीचं आहे, कोणाच्या काही नाही, सर्व संस्थेच्या मार्फत चालतं. कोणाचं काही इथं देणं घेणं नाही, कुठे इथं जातीवाद नाही, काय नाही, कोणाचं म्हणजे कुणी वाद घालत नाही. हां, आणि खूप म्हणजे व्यवस्थित आहे. जेवण तर 30-30, 35 हजार रुपये लोकांना जेवू घालतात याच्या टायमाला, सप्त्याच्या टायमाला.
आणि एकंदरीत असा भव्यदिव्य असा सप्ताह या ठिकाणी पार पडतो असे सेवेकरी सांगतायत. म्हणजे नाव काय तुमचं?
गोविंदराव देशमुख.
एक मिनिट. तर हे होते सेवेकरी गोविंदराव बापू देशमुख आणि त्यांच्याकडून आपण या वैष्णवगडाबद्दल प्रतिक्रिया जाणून घेतली.
रामकृष्ण हरी. आपण आहोत सिंदखेडराजा तालुक्यातील वैष्णवगड या ठिकाणी आणि या वैष्णवगडाचं ज्यांच्या संकल्पनेतून छोटंसं रोपटं त्यांनी लावलं आणि त्या रोपट्याचं आज या विशाल महावृक्षामध्ये रूपांतर झालं आहे, ते असे हरिभक्त परायण सानप गुरुजी अर्थात नाना, त्यांच्यासोबत आपण पुढे चर्चा करणार आहोत.
तुम्हा उपस्थितांना नमस्कार करतो. वयोमानाप्रमाणे आणि तोंडामध्ये नागिन झाल्यामुळं माझं बोलणं स्तोत्र येतं. 1991 सालापासून या भागामध्ये सगळ्या समाजाला घेऊन मोठमोठे सप्ते, वार्षिक सप्ते करत आलो. त्या सप्ताहाला स्थायी स्वरूप यावं म्हणून ट्रस्टी लोकांनी इथं जमीन घेतली. 1912 साली या जागेचं शुद्धीकरण झालं. 1913 साली भूमिपूजन झालं. 1914 सालच्या पाडव्याला इथं काम सुरू झालं. हे काम मार्बलमध्ये आहे. याचे कारागीर गोकुळ, वृंदावन, राजस्थानी. याचा प्लॅन करणारा आग्र्याचा होता. सगळ्या लोकांच्या सहकार्यानं जवळजवळ हे काम 1914 ते 21 पर्यंत चाललं. हे महाद्वार होईपर्यंत लोकांनी पैशाला हात आखाचा घेतला नाही. इथं कार्य हे पारदर्शक आहे. पावतीशिवाय कोणाचा पैसा घेतला जात नाही. या गडाला ऑडिटर आहे. या गडाचे हिशेब तपासणारा.
CA आहे. आणि सगळं झाल्यानंतर नंतर गुरुदेवाला ऑफिसला हे रेकॉर्ड जमा होतो. आतापर्यंत मला लोकांनी 4 कोटी रुपये दिले. मला नवल वाटतो, जगाला नवल वाटतो. या ठिकाणी ही दूरचार्याची जागा आहे. या ठिकाणाला एवढं वैभव प्राप्त होईल, परमात्मा पांडुरंग येतील असं कधी वाटलं नव्हतं. परंतु करील ते काय नोहे नारायण, काय करणार नाही. लोकांनी अजूनही लाखो रुपये आम्हाला देतात.
चला तर आज वैष्णवगड येथे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते विनोद भाऊ वाघ हे आपल्या या ठिकाणी दर्शनासाठी आले आणि त्यांनी विठुरायाकडे काय मागणी मागितली ते आपण आता त्यांच्याकडून जाणून घेऊया.
प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र वैष्णवगड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाखो भाविक विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. अनेक भाविक या ठिकाणी येत आहे. अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी संस्थांच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आली. त्यामुळे भक्ताला कुठलीही अडचण या ठिकाणी होत नाही. अतिशय भक्तिमय वातावरणात आणि भक्तिमय वातावरणात या ठिकाणी सगळे भाविक विठुरायाच्या चरणी लीन होत आहे. मी सुद्धा या ठिकाणी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सुखी ठेवावं अशी विनंती विठुराया चरणी या ठिकाणी केली. मला खात्री आहे, निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व जनता, आमचे सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी विठुरायाच्या आशीर्वादानं सुखी आणि संपन्न होतील अशी आशा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि सर्व भाविकांना आषाढीच्या निमित्तानं मनपूर्वक अशा शुभेच्छा आपल्या माध्यमातून या ठिकाणी देतो.
आज सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील आणि देशातील तमाम जनतेला, त्यातल्या त्यात आमच्या विठ्ठल रुक्माईच्या भक्तांना या सणानिमित्त, या महा आषाढीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आज आपल्या पंढरपूरला देशभरातून कोट्यवधी भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात.
पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असतात. आणि आज मला आनंद होतो की आमच्या या सिंदखेड राजा तालुक्यामध्ये वैष्णवगड येथे आदरणीय सानप गुरुजी असतील, आदरणीय आमचे पंढरनाथजी असतील, आमचे बुरकुल साहेब असतील, ही सर्व मंडळी, या सर्व मंडळींनी एकत्र येऊन मागील अनेक वर्षापासून वैष्णवगड येथे या गडाची स्थापना प्रामुख्याने केली आणि एका डोंगराळ जागेवर, निर्जन जागेवर एक विठ्ठल रुक्माईचं मंदिर या ठिकाणी स्थापित केलेलं आहे. आणि आज मी पाहतोय की या तालुक्यातीलच नाही, जिल्ह्यातीलच नाही, तर आजूबाजूच्या परिसरातल्या अनेक मंडळी दर्शनासाठी, विठ्ठल रखुमाईच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखोच्या संख्येनं दिवसभरात या ठिकाणी एकत्र येत असतात. आज विठ्ठलाला आपण एक सर्वसामान्य माणसांचा देव म्हणून विठ्ठलाकडे आपण पाहत असतो आणि विठ्ठलाची भक्ती करत असताना आपण सगळेजण तल्लीन होऊन जात असतो. आज अनेक लोक असे आहेत, काही आजारी असतील, अपंग असतील, काही इतर गोष्टीमुळं ते पंढरपूरला जाऊ शकत नसतील. ही सर्व मंडळी आज प्रति पंढरपूर म्हणून आपण ज्याला संबोधलेलं आहे त्या वैष्णवगडावर आज या ठिकाणी येतात, भक्तिभावाने येतात, पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या चरणी लीन होतात, त्यांचे आशीर्वाद घेतात आणि पुढील आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस पांडुरंगामुळे येवो आणि त्यांच्यावरचे सगळे कष्ट असतील, दुःख असतील, ज्या काही यातना असतील ते पांडुरंग दूर करो ही प्रार्थना या ठिकाणी करत असतात. विशेषतः आमचे शेतकरी बांधव जे आहेत, हे शेतकरी बांधव, कष्टकरी बांधवसुद्धा नित्य नियमाने या ठिकाणी येतात, उपवास धरतात आणि पांडुरंगाच्या पायी लीन होतात. मी या सगळ्या भक्ती जे आहेत, भक्तगण आहेत, त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्याला चांगले दिवस भविष्यामध्ये येऊ द्या, कष्टकऱ्यांना चांगले दिवस येऊ द्या. दुःखी, कष्टी आणि हाल भोगणाऱ्या माणसाच्या जीवनात सुद्धा सुखाचे चार क्षण पांडुरंगानं द्यावेत ही प्रार्थना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी करतो.
तर या ठिकाणी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज भाऊ कायंदे हे या ठिकाणी वैष्णवगडावर दर्शनासाठी आलेले आहेत आणि त्यांनी भाविकासाठी काय विठ्ठलाकडे साकडं मागितलंय हे आता आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नासिर काजी साहेब हे सुद्धा आहेत.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना मनापासून आषाढीच्या एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण मातृतीर्थ मतदारसंघामध्ये एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, कारण वैष्णवगडाचं एवढं मोठं साक्षात्कार आमच्या या विठ्ठलाचा या परिसरावर झाला आहे की संपूर्ण परिसरातून 60 ते 70 दिंड्या या वैष्णवगडावर या ठिकाणी येतात. आता त्या दिंड्यामध्ये दरवर्षी प्रमाण वाढतंय, हळू यावर्षी 10 ते 15 दिंड्या या ठिकाणी वाढल्यात अशी माझ्या हिशोबाने माहिती मला मिळाली. या पद्धतीनं पंढरपूरचं जसं भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी असतं तसंच्या तसं वातावरण आम्हाला या ठिकाणी आज अनुभवायला मिळतंय.
प्रति पंढरपूर आमचा वैष्णवगड असल्यामुळं या पंढरपूरच्या प्रति पंढरपूर वैष्णवगडाच्या या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं लाखो भाविक या ठिकाणी येतात. आता त्यामध्ये संख्येमध्ये कायम वाढ होत चाललेली आहे आणि आमचं मागणी आहे शासनाकडे, मी आता या अधिवेशनातही ती मागणी त्या ठिकाणी लावून धरतोय. या पुढच्या आषाढी एकादशीला जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत मकरंद आबा पाटील आणि या समोरचे जे पालकमंत्री होतील, सत्ता कुणाची जरी असेल, पण या आषाढी एकादशीला प्रति पंढरपूर, जशी पंढरपूरला मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते महापूजा त्या ठिकाणी होते, या वैष्णवगडाची प्रति पंढरपूर वैष्णवगडाची महापूजा, पांडुरंगाची महापूजा पालकमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी दरवर्षी झाली पाहिजे, अशी मागणी ही आपण त्या ठिकाणी काजी साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी असेल त्या ठिकाणी लावून धरतोय. आणि निश्चितच सकारात्मक त्या अधिवेशनामध्ये मला त्याचं उत्तर मिळेल याची मला खात्री आहे. आणि पुढच्या आषाढी एकादशीला पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा होईल, जेणेकरून पालकमंत्री आल्यानंतर आपल्या भागाचा विकास त्या ठिकाणी त्या माध्यमातून होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याच अनुषंगानं या आषाढीच्या निमित्तानं मी पांडुरंगाला साकडं घातलंय, मी पांडुरंगाचं मनोभावे दर्शन या ठिकाणी घेतलंय आणि माझ्या मतदारसंघातील अनेक वर्षाचा बॅकलॉग त्या ठिकाणी आहे, तो कुठेतरी भरून निघण्यासाठी मला शक्ती मिळावी. माझ्या मतदारसंघातील शेतकरी राजा सुखावला पाहिजे, त्याच्यावर कोणतंही आसमानी संकट त्या ठिकाणी येऊ नये, अशी मी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. माझ्या मतदारसंघात माझ्या युवक बांधवांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्यासाठी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, अशी मला शक्ती पांडुरंगाने द्यावी आणि माझ्याकडून ते कार्य करून घ्यावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. निश्चितच पांडुरंगाने मला त्या ठिकाणी शक्ती दिल्याचा मला अनुभव येतोय. आपल्या सर्वांना मनापासून आषाढीच्या शुभेच्छा.
राज्य विधानसभाच्या मतदारसंघाचे आमदार मनोज भाऊ कायंदे आणि त्यांना या ठिकाणी तो भारावून आलाय. त्यांनी असा उल्लेख केला की या ठिकाणी या वैष्णवगडाचं त्यांना मोठा साक्षात्कार झालाय आणि त्यांनी एक घोषणा सुद्धा केली की पुढची महापूजा ही पालकमंत्र्याच्या हस्ते होईल आणि त्यांची इच्छा अपेक्षा पूर्ण होईलच अशी आपण आशा बाळगूयात. रामकृष्ण हरी.